तर तुम्हाला माहितीच आहे की <clears throat> जिल्हाभर चर्चेचा विषय आणि राज्यभर तो म्हणजे नांदणी येथील मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला वनतारा, गुजरातमधील वनतारा या ठिकाणी हलवण्यात आलं. त्यावेळीपासून आत्तापर्यंत संपूर्ण चर्चेचा विषय म्हणजे या गावातील नांदणी गावातील मठातील जी हत्तीण होती ती जवळपास 35 वर्ष त्या गावातील मठामध्ये होती आणि त्यामुळं साहजिकच तिथल्या भक्तांचा आणि इतर गावातील सुद्धा लोकांचं तिच्यावर जिव्हाळा आणि प्रेम जडलं होतं. सर्व धर्मियांच्या वेगवेगळ्या उत्सवाच्या कार्यक्रमाला ही महादेवी हत्तीण उपस्थित असायची आणि त्यामुळं एक प्रकारे त्या उत्सवाला एक वेगळी आध्यात्मिकता प्राप्त व्हायची. जैन धर्मीय नांदणी मठाला जवळपास 1300 वर्षांची परंपरा आहे, हे पण इथं लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा मठ आणि महादेवी हत्तीण यांच्यात एक भावनिक नातं निर्माण झालं होतं आणि नांदणी गावातील लोकांचंसुद्धा हे नातं अटूट असं भावनिक नातं इतर धर्मियांचं, इतर लोकांचंसुद्धा या महादेवी हत्तीणीशी निर्माण झालं होतं. त्यामुळं आज जो जनआक्रोश दिसतोय तो खरोखरच ह्या भावनिक नात्यातून महादेवी हत्तीणीच्या प्रेमापोटी झालेला दिसतोय. आणि फक्त नांदणी गावातच नाही तर नांदणी गावाबरोबरच मठ संस्थानाशी संबंधित जवळपास 743 गावातील भाविकांमध्ये यामुळे उद्विग्नता निर्माण झालेली आहे आणि त्यासाठीच हा मुखमोर्चा इतक्या जोरदार संख्येनं आज काढला गेला. आणि हे बघा, पाहू शकता की तुम्ही संपूर्ण जे जे रोड दिसत होते तुम्हाला कोल्हापूरच्या कडे जाणारे ते संपूर्णतः लोकांनी भरून गेले होते. त्यामध्ये महिला वर्गांची सुद्धा उपस्थिती लक्षणीय होती. आणि हे बघा, असे प्रतिकात्मक हत्तींची मूर्ती घेऊन हे मोर्चा, मूक मोर्चा निघाला होता. आणि या हत्तीनीकडून डोक्यावर सोंड ठेवून कृतज्ञतापूर्वक एक आशीर्वाद दिला जायचा, ते एक वेगळंच नातं भाविकांमध्ये निर्माण झालं होतं. त्यामुळंच हा निर्णय झाल्यानंतर ही अशा पद्धतीनं उद्विग्नता दिसून आल्याने.